निमित्ताने आपल्याला बघायला मिळत आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झालेली आहे. सध्या या ठिकाणी गायन वादनाचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत आणि प्रचंड गर्दी वरळी डोम परिसरामध्ये झालेली आहे. मुंगी शिरायलाही जागा नाही अशी परिस्थिती सध्या वरळी डोम परिसरामध्ये आहे. साधारण तिथली आसन क्षमता ही 8,000 आहे. दाटीवाटीनं जर लोकांना बसवलं तर 10,000 पर्यंत या ठिकाणी लोक बसू शकतात असं सांगितलं जातं.
महाराष्ट्र राज्याच्या राज्यगीतानं मी विनंती करतो.
कार्यक्रम सुरू झालेला आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे अजित भुरे सध्या आपण पाहतो.